देवळीत बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांनी आपले बैल रंगीबेरंगी वस्त्राने, बाशिंग, घुंगरू, मठाठी, कवड्याचा हार, मोराचे पीस लावून सजवून धजवून शहरातून वाजत गाजत मिरननाथ महाराज पटांगणावर आपले बैलजोडी आणली. देवळी शहरात अनेक वर्षापासून मिरननाथ महाराज पटांगणावर बैलपोळा भरविण्यात येतो. तसेच शेकडोंच्या संख्येने शेतकरी आपली बैलजोडी घेऊन या पटांगणावर उपस्थित असतात. यावेळी 5 बैलजोड्यांची निवड करण्यात आली आणि ईश्वर चिठ्ठीद्वारे त्यांना पुरस्कार वितरण करण्यात आले. यामध्ये विठ्ठलराव बकाने यांच्या जोडीला प्रथम पुरस्कार मिळाला आहे. द्वितीय पुरस्कार प्रफुल्ल तेलरांधे यांच्या जोडीला, तर तृतीय पुरस्कार मोहन जबडे यांच्या बैलजोडीला मिळाला आहे. चतुर्थ पुरस्कार अविनाश मरगडे यांच्या जोडीला, तर पाचवा पुरस्कार गणेशराव तिवारी यांच्या बैलजोडीला मिळाला आहे. हे बक्षीस वितरण माजी खासदार रामदास तडस यांच्या हस्ते झाले. यावेळी मंचावर देवळीचे ठाणेदार महेश चव्हाण, माजी नगर परिषद उपाध्यक्ष नरेंद्र मदनकर, प्रकाश कारोटकर, शरद आदमने, शरद सातपुते, प्रकाश कांबडी, प्रवीण तेलरांधे आदी लोक उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे संचालन रवी कारोटकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर मदनकर यांनी केले आणि बैलपोळ्याची सांगता करण्यात आली. सागर झोरे, SAHASIK NEWS 24, Deoli.